महाराष्ट्रातील बळीराजा, लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, प्रशिक्षणार्थी, धनगर, आदिवासी, मराठा, ओबीसी, सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी 16 दिवस अन्नत्याग, आज 17वा दिवस धरणे आंदोलन आणि 3 दिवस आनंदखेडा या ठिकाणी आंदोलन. सुट्रेपाडा आनंदखेडा या पुण्यनगरीमध्ये वयाच्या 34व्या वर्षी 36 दिवस बलिदान देणारा आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक कविताताई अभिलाल दादा देवरे, मुलगा राजेश, मुलगी भाग्यश्री, आई आसरताई आणि बहीण पवित्राबाई. बच्चूभाऊ कडूंनी सुद्धा बलिदान दिलं. देवेंद्र फडणवीसारख्या नालायक संविधानिक पदावर असताना यांनी सत्तेसाठी बच्चूभाऊ कडूंना फोन केला, गुवाहाटीला घेऊन गेले आणि सत्ता हाती घेतली असा व्हिडिओ जाहीर केला. आणि माझ्या महाराष्ट्रातील धनगर, माझ्या महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब शेतकरी बळीराजांना फसवलं की काय हा प्रश्न निर्माण झाला. कारण निवडणूक झाल्यानंतर तुम्ही बळीराजांचा उतारा कोरा करणार अत्यंत चुकीचं आहे. कारण मतदानासाठी ही चॉकलेट दिली की काय? बच्चूभाऊ हताश होऊ नका, नाराज होऊ नका. या जनतेमध्ये तुमच्याबद्दल जर रोष निर्माण होत असेल, या रोष निर्माण करण्याचं कारण फक्त देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांनी केलेला आहे. आपण त्यांचा जाहीर निषेध करू आणि आपला अखंड लढा शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या मुलांसाठी, गोरगरीब जनतेसाठी लढा लढू. अभिलाल दादा देवरे आदर्श मल्हार सेना आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहील. जोपर्यंत माझ्या बळीराजांना, प्रशिक्षणार्थ्यांना आणि सर्व धर्म समभाव गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत अभिलाल दादा देवरे या वयाच्या 34व्या वर्षी 36 दिवस जर बलिदान देऊ शकता तर पुढे सुद्धा बलिदान देण्यास तयार आहेत. माझं एकच नम्र प्रार्थना आहे, ज्यांनी लढा दिला त्यांच्यासोबत कटिबद्ध उभे राहावे. घरी बसून कमेंट करण्यापेक्षा अरे रणभूमीवर लढा लढणारा योद्धासोबत उभे जर राहिले तर आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय आपण शांत बसू शकत नाही आणि तो लढा 100% यशस्वी होतो. 150 वर्षे राज्य करणाऱ्या इंग्रजांना जर आपण सडोकी पडो केलं तर हे काय अमृत पिऊन आलेले काय? नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या दलालांना आणि त्यांना त्यांच्या अवकात दाखवू. त्यांना सुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस सडोकी पडो करू आणि माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून घेऊ. माझा एकच प्रार्थना आहे, या अतिवृष्टीमुळे माझ्या पशुधनाचा सुद्धा हाल झालेला आहे. माझे गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी, बकरी सर्व पशुधनांना सुद्धा आज चाऱ्याची अत्यंत आवश्यकता आहे. चारा खराब झालेला आहे. या शासनाने तात्काळ चाराची मदत करावी, पाण्याची मदत करावी, माझ्या मजुरांना धान्य पुरवठा करावा, अन्नधान्य पुरवठा करून त्यांना एका वर्षापर्यंत रोजगाराची हमी द्यावी. आणि एवढंच काय, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना दिलेला शब्द तुम्ही परमानंट नोकरीचा शब्द पूर्ण करावा. आणि जो शब्द तुम्ही आरक्षणासाठी 2014 साली धनगरांना दिला, आदिवासींना दिला, OBC मराठांना दिला, एवढंच काय, सर्व धर्म समभाव तरुण पिढीला दिला, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी तो पूर्ण करावा. अन्यथा येणारा काळ तुमच्यासाठी मागात होईल. आणि येणारे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस या राज्य आणि केंद्र चालवणाऱ्या या हरामखोरांचा आपण जाहीर निषेध करतो. यांनी दिलेला शब्द यांनी पाडलेला नाही. यांनी 15 लाख रुपये खात्यात देण्याचा वचन दिलं. यांनी 2022पर्यंत पक्के घर देण्याचं वचन दिलं. यांनी 2100 रुपये लाडक्या बहिणींना देण्याचं वचन दिलं. प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाण नोकरीचं वचन दिलं, परंतु ते पूर्ण केलेलं नाही. माझ्या आदिवासींची फसवणूक केली, माझ्या धनगरांची फसवणूक केली, यांनी OBC मराठांची फसवणूक केली, म्हणून सर्व पेटून उठतील आणि येणारा काळ यांच्यासाठी मागात पडेल. बच्चू भाऊ, तुम्ही सुद्धा हताश निराश होऊ नका. अभिलाल दादा देवरे यांच्यासोबत भक्कमपणे उभे राहा, शेतकऱ्यांसोबत उभे राहा, गोरगरिबांसोबत उभे राहा. 100% आपल्याला न्याय भेटल्याशिवाय आपण शांत बसणार नाही, एवढंच बोलतो. जाहीर इथंच आपलं आंदोलन अखंड चालू राहील हे जाहीर करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र.